हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सर्व गोड मित्रमैत्रिणीचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये, जिचे नाव आहे Sangita Patil. तर मित्रमैत्रिणींनो, मी आज बोलणार आहे कडू कारले तुपात तळले, सारखेच घोळले तरी कडू ते कडूच, अर्थात मूळ स्वभाव कधीच बदलत नाही. एका मोठ्या शहराच्या मध्यवर्ती भागात एक गप्पीदास नावाचा माणूस राहत होता. तो दिसायला खूप आकर्षक आणि बोलायला अत्यंत गोड होता. त्याच्या बोलण्याने कोणालाही मोहित करायला तो सक्षम होता. समाजात त्याची खूप प्रतिष्ठा होती आणि सगळे लोक त्याला खूप आदर्श व्यक्तिमत्व मानत होते. परंतु गप्पीदासाचा खरा स्वभाव खूप स्वार्थी आणि कपटी होता. तो नेहमीच इतरांना उपयोग करून घ्यायचा आणि आपले काम आले की त्यांना सोडून द्यायचा. एकदा त्याच्या मित्राने, ज्याने त्याला अनेकदा मदत केली होती, त्याला पैशाची खूप गरज होती. गप्पीदासाने सुरुवातीला खूप गोड बोलून त्याला मदत करण्याचे आश्वासन दिले, पण वेळ आल्यावर त्याने विविध कारणे देऊन त्याला टाळले. दुसरे एक प्रसंगी त्याने एका गरीब शेतकऱ्याची जमीन हडपण्यासाठी त्याला फसवले. तो नेहमीच इतरांचा विश्वासघात करून आपला फायदा साधत होता. काही काळानंतर त्याची खरी ओळख लोकांना समजायला लागली. लोक त्याच्यापासून दूर राहू लागले आणि त्याला टाळायला लागले. समाजातील त्याची सर्व प्रतिष्ठा मातीमोल झाली. शेवटी त्याला एकटेपणा आणि तिरस्काराचा सामना करावा लागला. त्यावेळी त्याला कळले की कडू कारले तुपात तळले, साखरेत घोळले तरी कडू ते कडूच. त्याचा वरचा मुखवटा कितीही गोड असला तरी त्याचा मूळ स्वभाव कधीच बदलला नाही. त्यामुळे त्याला शेवटी आपल्या कर्माची फळे भोगावे लागली. तर मित्रमैत्रिणींनो, माझा एकच सांगण्याचा उद्देश आहे की आपल्यावरती एकटेपणा येईल असं आपण वागूच नये. सर्वांशी नेहमीप्रमाणे असं आपलं गोड बोलून किंवा दुसऱ्याला त्रास होईल असं आपण कधीच वागले नाही तर आपल्यावर एकटं राहायची वेळ येणारच नाही. किंवा दुसऱ्याला आपण समजून घेऊन त्याला व्यवस्थित समजून सांगणे किंवा म्हणजे की दुसऱ्याला त्रास होईल असं न बोलता आपण आपल्या मनालाच आधी व्यवस्थित हे करायचं की बाबा याला त्रास होईल तसं आपण बोलू नये, मग आपल्यावरती एकटं राहायची वेळ येणारच नाही. तर मित्रमैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक, कॉमेंट्स आणि शेअर करा. आणि हो, नवीन असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करत राहा. चला तर मित्रमैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.